वाघाच्या शिकारीचे अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. वाघाने म्हशीवर हल्ला केला, पण शिकार पकडू शकले नाही. इतर रान म्हशींच्या शौर्यामुळे वाघालाही शिकार मागे सोडावी लागली. या संपूर्ण घटनेचा लाईव्ह व्हिडिओ कैद झाला असून भूषण थेरा नावाच्या पर्यटकाने कॅमेऱ्यात ही कैद घटना केलेली आहे. महाराष्ट्रातील चंद्रपूर येथील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून एक व्हिडिओ समोर आला आहे, जो तुम्हाला थक्क करेल. जर कोणी वाघाच्या तावडीत सापडला तर त्याला पळून जाणे अशक्य आहे, परंतु हा व्हिडिओ पाहून तुम्ही समजू शकता धाडस आणि शौर्य यामुळे तुम्ही वाघालाही हरवू शकता. हा व्हिडिओ ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील मोहर्ली बफर झोनचा आहे. भूषण थेरे नावाचा पर्यटक त्याच्या वाढदिवसानिमित्त मित्रांसोबत सफारीला आले होते. त्यावेळी त्याने हे दुर्मिळ दृश्य टिपले आहे.